हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे तो दोन दिवसाचा आहे. तर छान अशी आता झाडाची तर मी काळजी घेतच असते आणि मला खूप आवडतो हा माझा छोटासा बगीचा आहे. जर म्हणजे स्प्रे वगैरे मारते, कारण आपण पानांवर कशी रोज धूळ बसत असते आणि तर मला खूप आवडतात ते झाडांची काळजी घेते असते आणि त्याचप्रमाणे किती फुलं आली काय हे तर नेहमीचं कामच आहे आणि ते बघत असते. तर खराब पानं असतात ना, ते पिकलेली पानं ते काढून टाकते. आणि मनी प्लांट आहे ना खूप आमचं मोठं झालेलं आहे, त्यातली मनी प्लांटचं एक मी मनी प्लांट काढलेली आणि घरामध्ये लावली. आणि मनी प्लांट तर खरंच खूप शोभेची एक हे आहे, ते आपल्या घरामध्ये किती शोभा देते आहे. त्याच्यामुळे बारीक सारीक अशा छोट्या छोट्या बाटलीमध्ये किंवा कुंड्यामध्ये आपण लावू शकतो घरामध्ये सुद्धा शोसाठी. तर असो, तर ते माझं बाहेरचं काम झालेलं आहे, पण आता आज मी छान अशी तुम्हाला मी बनवता बनवता म्हटलं तुमच्यापर्यंत शेअर करावं. इतकी छान ही रेसिपी आहे ना, तर मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही हे नक्की करून ट्राय करा, बघा, खरंच तुम्हाला आवडेल. तर ही मिरची आहेत ना, मी कमी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या घेतल्या ना तरीसुद्धा चालेल. तर ह्या दोन्ही मिक्स करून मी छान मिरच्याचा ना मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतला आहे. कढई छान गरम करून घेतले, त्याच्यात तेल टाकलं आहे. तेलामध्ये छान मोहरी तडतडून दिल्यानंतर जिरं, कढीपत्ता याची फोडणी दिली, हिंगसुद्धा टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, थोडीशी मीठ, हळद आणि एक चमचा दही टाकलेले आहे. ते टाकून छान अशी आपली मस्त झणझणीत चटणी झाली. त्याचबरोबर आता मला पातळ थोडंसं करायचं होतं म्हणून मी टोमॅटोची कढी करणार आहे. टोमॅटोचं सार खूप छान लागतो. तर टोमॅटो घेतलेले लाल बुंद, मस्त एक चमचा धने, कांदा, एक पाकळी लसूण आणि संकेश्वरी लाल मिरच्या असतात ना त्या घेतल्या, त्याचं छान वाटण करून घेतलेलं आहे. आणि नंतर राई, जिरं त्याचीसुद्धा कढीपत्ता टाकून छान फोडणी दिली आहे आणि ते वाटण आपण वाटलेलं आहे ते टाकायचं आहे. आणि त्याची बघा इतकी छान मस्त लाल कढी होती ना टोमॅटोची. हे सगळं करून झालं आहे. जेवण झाल्यानंतर मी किचन वगैरे सगळं स्वच्छ केला. तर हे माझा आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता. आणि तर टोमॅटोची कढी आणि मिरचीची भाजी म्हणजे दही मिरची समजा इतकी छान लागते ना, खूप मस्त लागते. Good morning.
तर सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज हरतालिका आहे. हरतालिकेची दरवर्षी मी पूजा करत असते, त्याचप्रमाणे आता आजसुद्धा मी पूजा करणार आहे. हरतालिकेचं पुस्तक भेटतं, ते सुद्धा आपण वाचणार आहोत, त्याची आरती सगळं काय करणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. सगळं साहित्य मी आता घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आता गणपती बाप्पा येणार आहे सर्वांच्या घरी, सार्वजनिक गणपती, तर खूप उत्साह आहे. तर त्याचबरोबर आता मी छान पूजा करून घेते आणि नंतर मी तुमच्याशी बोलते. चला. तर मंगळवार आहे, तर त्याच्यामुळे मी छान उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं आहे. देवपूजा माझी छान झालेली आहे. तर आता नेहमीप्रमाणे छान मी ताटामध्ये सगळं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे फुलं, बेल, समया सगळं स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर दूध, पाणी, खोबरं, गूळ आणि आखाडा, आखाडा म्हणतात त्याच्यात जे सगळं पानं वगैरे असतात ते. आणि त्याचबरोबर मी ओटीचं सामान घेतलेलं आहे, भस्म आहे, अगरबत्ती वगैरे सगळं काही एकाच वेळेस सगळं साहित्य घेतलं आहे, प्रसाद घेतला आहे आणि इथे हरतालिकेचं पुस्तक घेतलं आहे. हरतालिकेचं हे पुस्तक आहे बघा, आणि ह्याच्यामध्ये सगळी कथा, व्रत कसं करायचं सगळी माहिती आहे. आणि त्याचबरोबर आरतीसुद्धा आहे, ती आपल्याला पुस्तक वाचून म्हणायची आहे. तर ते इथे मी वाळूची पिंड बनवली आहे आणि हरतालिकेला ना वाळूची पिंड बनवायची असते. आणि त्याचबरोबर इथे मी हरतालिका घेतलेली आहे. तर ते आपल्याला छान पुस्तक वाचायचं आहे, सगळं काही कसं काही हे व्रत करायचं, का करतात, हे सगळं काही मी माहिती मागच्या व्हिडिओमध्ये मी अपलोड केली होती. तर मी थोडक्यात तरीसुद्धा माहिती सांगते. हरतालिका हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया करतात आणि त्याचबरोबर कुमारिका मुलीसुद्धा. तर तुम्हाला मी थोडक्यात सांगते. हर म्हणजे भगवान शंकर आणि तालिका म्हणजे स्त्रिया एकत्र येऊन हा केलेला उपवास. तर या दिवशी पार्वती मातेने कठोर तप करून भगवान शिवाला पती म्हणून मिळवले होते. तर त्यामुळे हे व्रत करणाऱ्या स्त्रिया शिवपार्वतीसारख्या अखंड सौभाग्य लाभावे आणि दीर्घायुष्य पतीला लाभावं आणि पतीचे आयुष्य वाढावे म्हणून हे व्रत केले जाते. आणि अविवाहित मुली देखील हे व्रत करतात. त्यांना चांगला पती मिळावा या इच्छा धरून ते त्यां निर्जळ असे उपवास करतात. तर हा उपवास दिवसभर असतो आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा आल्यानंतर नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. तर सर्वात आधी आता पूजा करण्याच्या अगोदर आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. तर मी इथे गणपती बाप्पाच्या नावाने एक सुपारी ठेवली आहे आणि त्यांना हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या शिवशंकरांची पूजा करायची आहे.
आणि कथा वाचणार आहे. पार्वतीला आपले महादेव पती मिळावे यासाठी त्यांनी आपल्या सखीसह अरण्यात जाऊन पूजा केली होती आणि अली म्हणजे सखी, आपल्या सखीसोबत जाऊन त्यांनी नदीच्या काठी वाळूची पिंड केली होती आणि हे घनघोर असं तप करून त्यांनी आपल्या महादेवांना प्रसन्न केले होते. तर आता इथे मी गूळ खोबरं ठेवलेलं आहे आणि खडीसाखर ठेवली आहे, त्याचबरोबर ओटीचं सामान ठेवलेलं आहे, फळं ठेवलेले आहे, दूध यांचा नैवेद्य ठेवलेला आहे.
यावर शिवशंकर म्हणाले, या पृथ्वीवर हिमवान या सुंदर आनंददायक पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप केले आहे. तुझे हे उग्र तप पाहून तुझे वडील हिमालय हरतालिकेची आरती. जय देवी हरतालिके, जय देवी जय देवी जय हरतालिके, सती पार्वती अंबिके आरती ओवाळते. ज्ञानदीप प पकडी ते हर हर अर्धांगी वसती ज्ञानी.
छान आता माझी पूजा झालेली आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी हरतालिकेचा व्हिडिओ जो अपलोड केला होता त्याच्यामध्ये सगळी माहिती सांगितली होती, पण आतासुद्धा मी पूजा करता करता थोडीफार माहिती सांगितली आहे तुम्हाला. आणि हे बघा, छान वाटते धूप आणि खूप घरभर असं धूप पसरलेलं आहे, त्याच्यामुळे खूप असं मृ-, प्रसन्न वाटते घरामध्ये. आणि साहजिकच आहे, आपलं घर प्रसन्न, मन प्रसन्न असेल तर खूप छान वाटतं. तर हे बघा. आणि त्याचबरोबर आता आर्या कॉलेजला गेली, ती चार वाजता येणार आहे. चार वाजता आल्यानंतर मी बहिणीकडे जाईल. तर बहिणीकडे गणपती असतो दरवर्षीप्रमाणे, ह्या वर्षी पण गणपती आहे. आणि तिचं डेकोरेशन आर्याचे पप्पा आणि तिचा मुलगा वगैरे सगळे करतात मिळून. पण
तिचं आर्याचे पप्पा डेकोरेशन करतात, त्याच्यासाठी आम्हाला लवकरच तिने बोलवलं आहे. पण आर्या कॉलेजमधून चार वाजता येणार आहे तेव्हा आम्ही जाऊ आणि तिथे सगळं गेल्यावर मी व्हिडिओ काही सगळा शेअर करेल आणि तो अपलोड करेल. तर स्किप न करता पूर्ण बघा, कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर आता आपण सगळी माझी मेन म्हणजे पूजा झालेली आहे, बाकीची घरची कामं आटपते आणि आर्या आल्यावर तिथे आम्ही निघू. तिकडेच गेल्यावर आपण बोलूया. चला.
माझी सगळी कामं झालेली आहेत घरातली आणि भांडी वगैरे काय राहिलेली ती घासली आणि किचन वगैरे सगळं स्वच्छ केला आणि आता नंतर मी तयारी करायला घेतली.
तर सव्वा चार झालेत बघा आणि आमची सगळ्यांची तयारी झाली आणि मी आता बहिणीकडे निघाले मुंबईला. तर तिच्या घरी गणपतीच आहे, तर ते आदल्या दिवशी आता तयारी करायची आहे. त्याच्यामुळे उद्या उद्या गणेश चतुर्थी आहे, त्याच्यामुळे तिने आदल्याच दिवशी आम्हाला बोलवलं आहे. तर आता निघतोय आणि तिकडे गेल्यावरच आपण भेटूया, बोलूया. चला. वायफाय बंद केला ना आर्या? वायफाय बंद केला ना? वायफाय बंद कर. केला का? चल बाकीचं सगळं चेक कर काय पाहिजे ते. चल चला आता मी निघतोय. आम्ही पोचलो, वरती जाऊया. कुर्ल्याला आलो आम्ही आता. आई आमची भेटू द्या आईला. सकाळी कधी आली तू?
चार वाजता.
चार वाजता आली. सहा वाजले आम्हाला यायला आता आणि आता जस्ट आलो आम्ही.
सहा नाही वाजले का, जरा पुढे पंधरा मिनिटं.
पंधरा मिनटं घडा पुढे. अच्छा,
पण तू पाचलाच निघाली बरं, एक तास.
पाच वाजता कुठे निघाली? किती वाजता निघाली आर्या? सव्वा चारला ना? आता पोचलो. पंधरा मिनटं घड्याळ पुढे बोलते.
पप्पा खाली पैसे देतात.
ते खाली आहेत, येतात वरती. चल. वारा भरपूर येतो ग, है ना?
येतो सगळा कचरा पण येतो.
मोकळं मोकळं आहे, त्याच्यामुळं वारा भरपूर येतो, है ना?
पण बरं नाही, पाणी असं आत येत.
जास्त हवा येत नाही जेवढी आता हवा येते.
हा
त्या साईडला हा मेन रोड असून ह्याच्यापेक्षा त्या साईडला वारा जास्त.
हा, पण हे रोडचंच बरं आहे. रोड चहा ठेवलाय हो तुम्हाला. आता आलंय. चला, हे विठ्ठलाची सावली वाटते मला, है ना?
व्हिडिओ काढला नाही तो.
प्रतिमा आहे, खूप छान आहे. अजून अर्ध डेकोरेशन करायचं आहे. हे पडलाय आपला पसारा. हे बघा, फुलांच्या माळा आहे, हे आहे, छान आहे. बघू अजून अजून सेट करायचं आहे.
गाड्यांचा आवाज येतोय. हे बघा, हे सेट करायला आलेत मोठे माणूस, हुशार डेकोरेटर. इथे आई बसली आहे.
हे मिळणार नाही, कुठे आहे ती, कुठून येणार?
कुठे आहे तू आता?
पेन दे रे जरा.
बापरे, काय करते तू? हा
मी आता भाकरी बनवते जेवायला त्यांना. आपला उपवास आहे ना.
हा परत बोल.
आपला उपवास आहे ना, मग यांना जेवायला भाकरी बनवते. बाकीच्यांना डाळ भात दोन भाज्या सगळं झालेलं आहे बनवून.
काय काय बनवलं बघू. माझ्या बहिणीने वरण बनवले बघा इथे.
वरण आहे. हे थोडीशी त्या लोकांचीच उपवास आहे म्हणून फक्त
अच्छा, थोडीशी भाजी बनवली आणि
खिचडी होती.
ही खिचडी रियाला केलीस का?
ही एक भाजी केलेली आहे.
ही ही एक भाजी केली, गवारीची भाजी आहे का?
नाही, शे पापडी शेंग आहे.
घेवड्याची शेंग.
हम्म.
हम्म. मग जेवण करून ठेवलं तू?
हे भात आहे, हे भात आहे.
भात पण घातला?
हा, सगळं
अच्छा, म्हणजे जेवण करून ठेवलंय बघा सगळं. आता काय करते तू? भाकरी?
भाकरी.
फक्त भाकरी गरम गरम बनवते. हॅलो, इकडे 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 इकडे.
हा काय बोल रे.
ही आमची राणी आली कामावरून. ऑफिसला जाते ती, ऑफिसला जाते, थकते बिचारी.
हो, पण आता गणपतीसाठी नाही, आता गणपतीसाठी सुट्टी घेतली.
कधी निघायचं का रे?
मोठ्या. हा, गणपतीसाठी सुट्टी घेतली आहे तिने.
तू मग सांगशील माझं नाव.
तुम्ही पण आमच्या घरी या
ना, माझं नाव नाही सांगणार.
अरे वा, बोल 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 बोल.
गणपतीला. नाही, काय बोलतात काय
हा बोल बोल, चांगलं एवढं बॅकग्राऊंड आहे पाठवून. हा, आमच्या सगळ्यांच्या तर्फे माझ्या बहिणीच्या इथे गणपती आहे, सगळ्यांना माहिती आहे, कोणाला माहिती पण नसेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांना आम्ही सांगतो की मी सांगेल की माझ्या बहिणीकडे गणपती आहे आणि गणपतीला आले. पण आता ही बोलते मी इन्व्हिटेशन करणार, कारण तुम्ही माझ्या आमचे फॅमिलीच आहात आणि इतका तुमचा सपोर्ट आहे, खूप thank you त्याच्याबद्दल. आणि ह्या दोघांना बोलायचं आहे तर बोल, काय बोलते बोल ना, बोल. हां
आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आमच्याकडनं.
बोल.
ते दर्शन घेण्यासाठी तुम्ही सगळ्यांना ए काय
बरं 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 लगेच पाठवते थांब.
माझं असं बरोबर येत होतं
येडी नाही. आमच्या सगळ्यांतर्फे, आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला गणपतीसाठी आग्रहाचा आमंत्रण.
कडून आमच्या सगळ्यांना.
तुम्ही सगळ्यांनी आमच्या घरी गणपतीसाठी या आणि तुम्ही आमच्या फॅमिली आहे त्यासाठी आम्हाला जरा आवर्जून सांगावंसं वाटलं म्हणून रिया बोलते.
इथून पुढे तुम्हाला नवनवीन आणि रोज काहीतरी एक्साइटमेंट वाला व्हिडिओ दिसेल.
छान छान व्हिडिओ आम्ही करू आणि आमच्या व्हिडिओंना असंच कंटिन्यू पाहत राहा.
प्रतिसाद.
गणपतीची इथं गणपतीची इथे तयारी चालली आहे.
बाय.
इथे जेवण जेवण तिने करून ठेवलंच आहे, जेवणार आहे आणि माझा भाऊ वगैरे येईलच. तर आता इथे डेकोरेशन करतात आहे.
हर्षद आहे, म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा तो, आणि हे मिळून आता डेकोरेशन करतील. काय काय सामान होतं ते चालूच आहे, अर्ध केलेलं आहे, अर्ध चालू आहे. हे कंटिन्यू राहणार आता रात्रभर. आपण बोलूच हां कसं करतात ते पण डेकोरेशन मी दाखवते.
तुम्हाला डेकोरेशन पण दाखवू कसं झालंय आणि कसं करतोय हे. अच्छा, त्याच्यासाठी <laughs> त्याच्यासाठी नाही बोलली, मुझे भी जाने दो जाने दो बोलत होती.
ऍक्च्युली मग तू डिलीट मार.
हो, आपलं घ्या. चला मग नंतर भेटूया आपण. डेकोरेशन करताना मी तुम्हाला थोडंसं दाखवेन पण कसं करतात, काय कशी कल्पना आहे डेकोरेशन करण्याची, सगळं काय मी दाखवेनच. व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला नंतर भेटूया, बाय.
बाय.
ते बाजूला ठेव.
किती नऊ वाजले आणि आणि आई इथं झोपली. तू परत मशीन लावली काय?
हो,
बाहेर बघ आवाज येतोय, गणपती येतोय वाटतं.
मेन रोडला घर आहे ना, मेन रोडला घर असलं की सगळं ऐकायला येतं ना.
हा ना, हा पण बघ ना किती आवाज आहे. आणि आदल्या दिवशीच गणपती आता बारा वाजेपर्यंत आणतील हे लोक आहे ना.
काही आमच्या इकडे कुर्ल्याचा महाराजा शनिवारी आला, कुर्ल्याचा राजा परवा आला रविवारी.
अगं काय नाही, मोठे गणपती तर लवकरच येतात, त्यांना डेकोरेशन करावं लागतं ना.
हा,
हा, शनिवारी चाललं ते ना.
हा ना.
हा, रविवारी.
आई बघा जेवण झोपली आता, बोलत बसलोय आम्ही, बसलोय इथे. ती काम करते, मला काम करून देत नाही अजिबात. आता काम तर काय उद्याच करायचंय, उद्या गणपती सकाळी लवकर आणायचा आहे. आणि माझा छोटा भाऊ आत्ता येतोय, दहा वाजेपर्यंत येईल बोलला. तर चाललंय, थोडा व्हिडिओ शूट करून ठेवते, म्हणजे सकाळी अपलोड करेल लवकर. दुपारपर्यंत करेल अपलोड, सकाळी तर नाही होणार, सकाळी गणपती आणायचा आहे आणि सगळी गडबड असणार तर मग त्या कामामध्ये राहून जाईल. त्याच्यामुळं मी आता लवकर व्हिडिओ व्हिडिओ एडिट करते आणि आता म्हणजे पटकन व्हिडिओ टाकेल आणि तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा.
बोलतो.
<laughs> झोपले, जेवले, गोळ्या खाल्ल्या तू? ती बघा काय करते, बघते वाटतं खिडकीच्या बाहेर. काय ग, गणपती बघते काय?
कपडे
<laughs> कपडे वाळत घालते. चला माझं काम चालू आहे इथे, व्हिडिओ एडिट करते. भाऊ येईल दहा वाजता, तेव्हा भेटूया, बोलूया.
ओके.
चला ओके. आर्य बघा, आर्य विठ्ठल काढलं, वाव. इथे आर्याचे पप्पा आणि माझ्या बहिणीचा मुलगा सगळेजण मिळून डेकोरेशनची तयारी चालू आहे. आणि आर्याच्या पप्पाला डेकोरेशन पहिल्यापासून करत होते, त्यांना खूप आवड आहे आणि त्यांनी खूप वर्ष असे थर्माकोलचे डेकोरेशन खूप चालत होते आणि ते थर्माकोलचे डेकोरेशन खूप अप्रतिम बनवतात, म्हणजे त्यांच्यामध्ये कला आहे आणि ते कसल्याही पद्धतीने ते छान डेकोरेशन करू शकतात.
हा,
तर माझ्या भा बहिणीच्या मुलाने आणि त्यांनी छान असं डेकोरेशन तयार केलं. ते गप्पा चालल्यात काय? हा गप्पा चालल्यात, इथे एकटे काम करतात बिचारे.
वा, कमान छान काढले. कोणी काढली कमाल? नाही ग, कमाल.
कमाल.
बघ कशी कमान काढले, किती कमाल केली. <laughs> ओ ओ इथे बघा कमान कमाल.
कमाल, इतकी छान कमान काढली की त्यांनी छानच कमाल केली आहे.
चला इथे गप्पा चालल्यात, इथे काम करतोय. आता आम्हाला त्यांना हेल्प करायचं आहे. चला आपण करूया हेल्प. व्हेरी गुड, टायमावर पकडला होता. माहिती होता मला. ए मला माहिती होतं अनोखी अरे येणार. बघा वाजले किती, सव्वा अकरा. रिया इथे नाचते आणि मी तुमचा व्हिडिओ असा कॅच करूनच बसले होते. मला माहितीच होतं तुम्ही लोक लिफ्टमध्ये आहे, माहितीये का? तिथे उभं राहून तर करायचं होतं. हाय, गावाला आलास तू? बघा आमचा भाऊ आला अकरा सव्वा अकरा आले.
मग असं नाही यायचं ना नवरे बागच्या इथे.
तुमचं मस्त कमान काढले ना.
हम्म, छान काढले. आम्ही मी मदत करते त्यांना.
हा. हा. आता हे काम काय चालूच राहणार, डेकोरेशन पूर्ण होईपर्यंत काय रात्रभर असंच गप्पा आणि ते काम चालू राहणार. आम्ही पण त्यांना मदत करतोय. डेकोरेशन तर पूर्ण केलंच पाहिजे आजच्याच. तर उद्या गणेश चतुर्थी आहे आणि गणपतीच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थीच्या
सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे काम आमचं असंच कंटिन्यू राहील तोपर्यंत व्हिडिओचं इथेच एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया.
बाय.
बाय.